पाऊस आहे आता, पाणी येणारच आहे थोडंफार, गरजच आहे आपल्याला पावसाची. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली आपली मका लावून झालेली आहे. तुम्हाला आता पाऊस उघडल्यावर दाखवते मी. तर पूर्ण मका लावून झालेली आणि लगेच पाऊस आला, म्हणजे 2 वाजता मका लावून झाली, 2-3 वाजता, आणि संध्याकाळी जोरदार असा पाऊस आलेला आहे आपल्याकडं. तर तुम्हाला मागं दिसत असेल पाऊस, पण तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर खूप छान पाऊस झालेला आहे आणि खरंच पावसाची गरज होती सर्व शेतकऱ्यांना. तर मस्त पाऊस झाला आहे. तर इथून दिसेल बघा तुम्हाला, जवळून नाही दिसणार कदाचित पाऊस. तर मस्त पाऊस झाला इथं दिसतोय बघा. तर मस्त आपली मका आता उतरून पडेल एवढ्या पावसावरती. तर उतारल्यावर नक्कीच मी तुम्हाला दाखवते. आणि पाऊस आल्यावर आहे ना हाल होतात बरं का भरपूर, पण मग कसं आहे, पावसाची गरज असते, पाऊस तर पाहिजेच आहे. तर मस्त पाऊस झाले, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा, तर तुम्ही म्हणशाल दरवेळा ताई याच ठिकाणी पाऊस दाखवते. तर पाऊस चालू असताना ना लोकेशन काही दुसरं दाखवता येत नाही, कारण थोडंसं इथं मागं उभं राहिलं तर हेच लोकेशन येतं आणि पुढच्या दरवाजाला जर उभं राहिलं ना तर पुढचं लोकेशन येतं. तर दरवेळा नेहमी मी इथूनच पाऊस दाखवते तुम्हाला किती पाऊस झालेला आहे. तर जोरदार पावसाचं आगमन आहे आणि खरंच पावसाची गरजच आहे आपल्याला, पाऊसच पाहिजे होता. तर बघा आपला वाल पण इकडे मस्त बांधून झालेला आहे आणि इथे खाटवावरती दिसतं, इथं आपण काल मका लावून, काल म्हणजे आज मका लावलेली आहे आणि लगेच पाऊस पण झालाय. संध्याकाळी 5-5:30 वाजले असतील आज. तर पाऊस पण झालेला आहे मस्त. एवढ्या पावसामध्ये मका आपली उतरून पडणार आहे आणि वालाचं पण भारी काम झालं पावसाने. बघा इकडं घरामध्ये पूर्ण इथपर्यंत पाणी आलेलं आहे, कारण या साईडचा पाऊस होता आणि इकडचा पाऊस असल्यावर पाणी खूप येत आहे. आणि इकडे जनावरांखाली पण पाऊस आहे. पाऊस आला की हेच खूप टेन्शन असतं आणि पावसाची गरज असते, पण हाल होतात ते फक्त जनावरांचे. तर पुढच्या ठिकाणी पण आहे ना हेच लोकेशन आपलं नजर पडत असतं, कारण पुढच्या दरवाज्याने हे दिसतं आणि मागच्या दरवाज्याने मागचं लोकेशन दिसतं. त्याच्यामुळं दुसरीकडून काही पाऊस दाखवता येत नाही, इकडनंच दाखवावा लागतो.
पाणी काढून दे तिथून, ती वगळी कर थोडीशी आणि तिथून पाणी काढून देते, कारण पाऊस जर जास्त आला ना तर खूप हाल होऊन जाते. पूर्ण इकडं कांद्यांखाली पण पाणी येतं या साईडनी, तुम्हाला मागच्या दरवाजाने दाखवलं मी, तिकडून पण पुढं पाणी येतं. इकडचा पाऊस आला की निम्म्यापर्यंत पाणी येतं आणि तिकडचा पाऊस जर आला तर निम्म्यापर्यंत पाणी येतं. तर शेतकऱ्यांचे हाल खूप होतात, पण पावसाची तर गरजच आहे, पाऊस तर पाहिजेच आहे. म्हणजे पावसाचं आहे ना हाल पण शेतकऱ्यांचेच होते आणि गरज पण शेतकऱ्यांनाच आहे पावसाची, पण हाल का होईना पाऊस पाहिजेच आहे. चला तर मग आज खूप छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणाकोणाकडे पाऊस झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन पावसासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.